आज माझ्याकडे भाजीला काहीच नव्हते म्हणून मी अशी चमचमीत पौष्टिक तोंडाला चव येणारी हेल्दी भाजी केली आहे. तर कशी करायची सुरू करूया. जेव्हा तोंडाला चव नसते ना तेव्हा अशी लसूण कांद्याची पटकन होणारी चटणी बनवायची. एक घास खाल्ला की अशी जीभ चुरूचुरू बोललीच पाहिजे बघा. एवढी टेस्टी आणि भन्नाट लागणारी चटणी आहे बघा. त्यासाठी कांदे कटकट कटकट कापून घ्यायचे. इथं मी बारीक कापायला तुम्हाला सांगणार नाही, मोठेच कापायला सांगणार. नंतर एक टोमॅटो कापा. टोमॅटोशिवाय या चटणीची चवच नाही. लगेच कोथिंबीर कापून घ्या. दहा ते बारा लसूण पाकळ्या ओबडधोबड कुटून घ्या. नंतर हिरवी मिरचीला कटकट कटकट कापून घ्या. लगेच गॅस ऑन करून कढईत तेल घालायचं. तेल गरम झाले की जिरं घालून जिरं तडतडू द्या. मग कुटलेला लसूण घाला. लगेच त्यात घालायचा कांदा आणि हिरवी मिरची. कांद्याला हलकासा लालसर कलर येऊ द्यायचा, जास्त पण लालसर कलर नाही येऊ द्यायचा. नंतर घालायचा टोमॅटो. नंतर घाला लाल मिरची पावडर आणि हळद. मिरची पावडर तुम्ही तुमच्या अंदाजानं घाला. लगेच धनिया पावडर आणि चवीपुरते मीठ घालून मिक्स करा. लगेच शेंगदाण्याचा कूट घाला, मिक्स करून घ्या. नंतर आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि दोन ते तीन मिनिट गॅसवर कुक होऊ द्यायचं. नंतर गॅस बंद करायची, वरून कोथिंबीर घालायची. मग काय लगेच गरमागरम ताटात काढून घ्यायची. तुम्ही तुमच्या पतीबरोबर खा किंवा फॅमिलीसोबत खा. जी तोंडाला चव नव्हती ना, एक एक घासातच परत येतील बरं का. एवढी भन्नाट लागते ही. एकदा बनवून पहा आणि मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.